वेद पुराणात न सापडणारा पांडुरंग पंढरपुरात आला कुठून? ऐका त्याचं कूळ आणि मूळ. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. पांडुरंग हे विष्णू रूप आहे हे सर्वांना माहिती आहे, पण विठ्ठल रूपाचं कूळ आणि मूळ कुठं सापडतं ते जाणूया. भगवान श्रीकृष्ण हा विष्णूचा आठवा अवतार आठवा अवतार. त्यानंतरही भगवंतांनी अवतार घेतला. त्यानंतरही भगवंतांनी अवतार घेतला, पण शस्त्र हाती घेणार नाही असा निर्धार केला. केवळ संत सज्जनांच्या आग्रहपोटी ते विठ्ठल रूपात आले आणि कटेवर हात ठेवून विटेवर उभे राहिले, अशी आख्यायिका सांगितली जाते. पांडुरंगाच्या हातात शस्त्र का नाही, तर भगवान श्रीकृष्ण हे महाभारतातील कौरव पांडवांच्या युद्धानंतर विश्रांती घेण्यासाठी म्हणून या भागात आले होते. ते प्रथम कर्नाटकात आले व तिथून ते पंढरपुरात भक्त पुंडलिकाची भेट घेण्यास आले. म्हणून आजही हम्पी येथे पुरातन विठ्ठल मंदिर आहे, पण त्या विठोबाची त्यात विठोबाची मूर्ती नाही, कारण तो तिथून पंढरपूरला गेला असे सांगितले जाते. भक्तांशी सदिच्छा भेटीला जाताना शस्त्रांची आवश्यकता नाही या विचाराने पांडुरंग निशस्त्र आले. मात्र भक्त पुंडलिक आई वडिलांच्या सेवेत व्यस्त असल्याने त्याने वीट पुढे सरकवून तिथे थांब असं म्हणत प्रतीक्षा करायला सांगितलं. त्यानुसार भक्तांच्या आज्ञेवरून पांडुरंग कटेवर हात ठेवून अठ्ठावीस युग उभा आहे. भगवंताच्या रूपामध्ये फक्त पांडुरंग असं रूप आहे की त्याच्या हातात शस्त्र नसून ते हात त्यांनी कमरेवर ठेवलेले आहेत. पांडुरंगाच्या मूर्तीचं वैशिष्ट्य हे आहे की हातात शस्त्र नसले तरी त्याच्या संपूर्ण अंगावर ईश्वरी चिन्ह आहेत, म्हणून तर तेथे ईश्वरी शक्ती जाणवते. आजपर्यंत अनेक संतांनी ती अनुभवास आली आहे. पांडुरंगाच्या कोणत्याही हातात शस्त्र नसल्याने त्याच्या या रूपाला बौद्ध रूप म्हणतात. येथील मूर्तीचे दुसरे वैशिष्ट्य म्हणजे ते एकटेच उभे आहे व त्यांच्या पाठीमागच्या मंदिरात रुक्मिणी, सत्यभामा आणि राही म्हणजेच राधिका यांच्या मूर्ती आहेत. भगवंतांना सदैव भक्तांची व त्यांच्या भक्तीची ओढ लागलेली असते, म्हणूनच ते भक्तांसाठी त्यांचे सर्व गोत सोडून पुढे आले आहेत आणि त्यांना पाहण्यासाठी म्हणून या तिन्ही देवी त्यांचा शोध घेत तिथे आलेले दिसत आहेत. या तिघींच्या मूर्ती गंडकी पाषाणाच्या आहेत. विठ्ठलाचे हे रूप शिवस्वरूप आहे, कारण त्यांच्या मस्तकावर शिवलिंग आहे. ही मूर्ती वालुकामय असून ती भीमा नदीतून प्रकट झाली आहे. तिथे अभिषेकाच्या वेळी मस्तकावर केवळ पाण्याचा अभिषेक करतात आणि पंचामृताचा अभिषेक मूर्तीला चांदीचे पाय लावून त्यावर करतात. भगवंताचे दर्शन घेण्यास आलेली भक्त मंडळी भगवंताच्या चरणावर डोकं ठेवून पादस्पर्श करतात. भगवंताचे चैतन्य सतत तिथं जाणवते, कारण ही निशस्त्र मूर्ती क्षमाशील आहे. तिथे गेलेल्या प्रत्येकाला मनशांतीची अनुभूती येते. पांडुरंगाचे रूप तिरुपतीसारखे आहे. ही मूर्ती देखील लक्ष्मीपतीच आहे.
ज्याच्याजवळ अनन्य भाव असतो त्याच्यावर भगवंत दया करतो. म्हणून आपला अंतस्थ भाव कायम ठेवून पांडुरंगाचे दर्शन घेतले तर तीच मूर्ती आपल्याला डोळ्यासमोर मिटल्यावर हृदयस्थ स्थित असल्याची प्रचिती येते. तिचे दर्शन घेण्यासाठी दरवर्षीप्रमाणे यंदाही सहा जुलै रोजी आषाढी एकादशीला भक्त भगवंत भेटीला नक्कीच पोहोचतील. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.